आंतरराष्ट्रीय बातमी समोर ते इराणनं Israel वर हल्ला केलेला आहे, त्यामुळं आंतरराष्ट्रीय जगताला हादरवणारी ही बातमी आहे. इराणकडून Israel च्या दिशेनं क्षेपणास्त्र डागली गेली आहेत. Israel च्या सैन्यानं या संदर्भात माहिती दिली आहे. दरम्यान Israel च्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं गेलंय. दरम्यान इराण Israel मधील वादाचे मुद्दे नेमके काय आहेत पाहूयात. Israel नं पॅलेस्टाईन विरोधात युद्ध पुकारलं. पॅलेस्टाईनला धडा शिकवून Israel नं आपला मोर्चा इस्लामी राष्ट्रांकडे वळवला. त्यातच इराण विरोधात कठोर कारवाईची घोषणा Israel नं केली. खोमेनींची इराणमधील जुलमी राजवट संपवणार असं नेतन्याहू यांनी म्हटलंय. Israel चे पंतप्रधान नेतन्याहू यांच्या या वक्तव्यामुळे इराण चिडलाय. इराणनं Israel विरोधात क्षेपणास्त्र हल्ला सुरू केला. हनिया आणि नसरुल्लाच्या हत्येचा बदला घेऊच असं इराणनं म्हटलंय.